तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आम्ही आमच्या खेडेगावाला.
हॅलो गाईज,
तर आता इथं तूप वगैरे घ्यायचं होतं, तर थांबून होतं आम्ही. तूप वगैरे घेऊन चल निघतो आता इथून. टकली चालतं का? चालतं का? तर मित्रांनो, प्रॉब्लेम असा झाला की प्राची थोडीशी नाराज आहे माझ्यासोबत, कारण की मी आज लयच गडबड केली आणि सहा वाजताच निघायचं होतं घरी जायसाठी. तिथं आता दहा वाजून राहिले, तर तिनं उशीर केला, त्यामुळं तिला खूप चित कल्ला केला मी, त्याच्यामुळं ते रागात आहे आता. तर मित्रांनो, आम्ही आता बसून आहे. तर आम्ही तर घरी पण आलो आहे आणि आता जेवण पण करतो मस्त, है ना.
घरी आलेला आहे.
साईश पण मस्त खेळून राहिला. साईशची आजी म्हणते, साईशच्या आजीला म्हटलं बोल व्हिडिओमध्ये, तर नाही म्हणते.
काय काम पडते?
तुझे काम पडते
हो, आम्ही निघता निघता तर चार तास
पाय मा आईचे कामं पडते म्हणते. आम्ही इथं राहिलो तर म्हणजे तिला घरी राहा लागते ना. काय करावं आता? तर मामा, मी काय म्हणतो, माईचं चुकते का नाही हे गोष्ट?
वा, चुकत नाही का? हंड्रेड पर्सेंट चुकते ना. घरी तर राहायला पाहिजे कमीत कमी.
हो हो ना, असं आहे.
कधी येते का नेहमी नेहमी?
आता म्हणते व्हिडिओ तरी नको घेऊ म्हणते, लाज येते म्हणते बा.
आता तर गॅस लागेल.
<laughs> तर आमचा बाबू खेळून राहिला मस्त. साईश, ए साईश, ये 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 इकडं.
खोड घेतलं माग झालं.
ए साईश, इकडे इकडे.
किती दोन्ही घेतलं वर
ए साईश
दोन होईल. चारशेचे दोन.
ये. तर मित्रांनो, आम्ही आता जेवण तर मित्रांनो, जेवण झालं आहे आता माझं मस्त. आता बढिया आम्ही रेस्ट करतो आणि व्हिडिओ व्हिडिओ काढायचे आहे. आता व्हिडिओ काढून येतो मस्त
व्हिडिओ व्हिडिओ नसते.
<laughs> व्हिडिओ. तर कंटिन्यू तुम्ही ब्लॉग पाहत राहत जा, लाईक करत जा, कमेंट करत जा आणि आमच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आहे का नाही? हां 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 घे भाऊ.
घ्यावा घ्या पहिले.
साईश म्हण रे म्हणा इकडे इकडे इकडे. हां बोला. साईशला लाईक करा. इकडं इकडं पा इकडं.
साईश, साईश, ये ये माझ्याकडे ये.
ए नाही, आता नाही येत ना.
ये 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 ना, ये मा, ये ये.
घेऊन चला, घेऊन चला. नाही म्हणते आता. आता कुठं ऐकते का? है साईश?
साई, ए साई, साईश, ये ये इकडं ये माझ्याकडे ये.
हे सर इकडं पाय. ते ये म्हणते.
जात का नाही? हट, नाही जमत.
जात.
चला आपण गावात फिरू आता बाबू.
गावात गावात जात व्हिडिओ काढायला.
जंग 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 ऊन ऊन. ते बा साई म्हणते, पाय का आवाज देते. आमच्या बाबूला नाही लागत बाबूल. ती
आम्ही नाही बोलत, तू जात नाही आमच्या
पाय येत नाही म्हणते आपल्या तुमच्याजवळ.
ये मग.
जात कर ना बाबू तू.
आम्ही नाही बोलत.
नवाडे आहे म्हणा, नवीन नवीन दिसता म्हणून जात नाही म्हणा. हा कट्टी केली म्हणते. आता आम्ही व्हिडिओ काढायला जातो म्हणा.
मोबाईल मध्ये तर बाहेर बोलतो रे, आता नाही बोलत आमच्यासोबत.
<laughs> नाही म्हणते आता तिकडे चला. तर आमच्या इकडलं वातावरण एकदम मस्त बढिया झालेलं आहे. ऊन थोडी सावली आलेली आहे आता. आता ऊन होती आतापर्यंत. हे चौक आहे, हे आमचा पॉइंट होता पहिले, ऑटो पॉइंट.
अरे येतं का?
येतो म्हणते माझ्याजवळ. येतं का? ये, ये, ये.
अरे बाबा बाबा बाबा, हात चेक.
<laughs> आता कॅमेरा पकडू का तुले पकडू? हो.
पा वावरात चाललो आम्ही आता. साईशाना साईचे पप्पा बसले मस्त. हा खूपच जास्त रडून राहिला आहे ना जी.
चाबी बोल. कोणाले?
बघा हे आता बसलेले आहे गाडीवर. चालवा गाडी.
चलवा.
कोणत्या रे?
साईश गाडी चालवत आहे. ए साई
बरोबर बसते रे तो.
स्टेरिंग पकडते तो.
अरे बापरे,
पा हे वाला जे दिसत आहे हे वावर आमचं आहे आणि इकडलं पण हे वालं हे
हो हे हे बाजूच हे. हो बाबा, आता बाबर चालत काय हे आंध्र हो, मग
हे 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 हेच आहे ना?
हे
उभी करायची असले तर काय
तेव्हा निघला आणि इथून तर तिथपर्यंत नेलं.
अरे हे बरं आहे बाप्पा, इथं गड्डा नाही ना?
नाही.
अरे मस्त आहे गाडी लावायला.
हो
लावू का?
लाव ना मग इथून त्या मंदिरापर्यंत बाबूला
इथं गड्डा आहे ना.
मस्त आहे.
नाही,
तिकडे तर जायच लागे दुसरीकडे तर.
आपल्याला कुठे थांबायचं आहे?
ते तिथं मंदिरापाशी मग तिथं
तिथंच चला मग. तरी
बाहेर तोंड झाला.
हे होय हे होय.
हो का. तर आता आम्ही आलेलो आहे शेतात आमच्या. बघा म्हणलं
कशी नाली हो, हे गड्डा होय, गड्डा होय म्हटलं. हे
गड्डा आहे इथं पाहिजे.
खायचा
उडी मारून या.
इथं गड्डा आहे पण हे नाही का खूप इचुकाटा झाला इथं. हे काय वय, हे सोयाबीन वय का पराठी वय? हे सोयाबीनचं झाड आहे बघा. तर आता आम्ही चाललो मंदिराजवळ. नागोबाचं मंदिर आहे इथं.
चिकट चिकट चिकट.
नागोबाचं मंदिर आहे. हा
नागोबाचं मंदिर.
तर प्राची म्हणते मला हे चप्पल काऊन घालून येता म्हणते.
पण दुसरे चपला आहे ना, मी दोन दोन धावून ठेवले.
अरे पण चपलीनं माणसाला थोडी ओळखल्या जाते. माणसाले तर नावावर ओळखल्या जाते, चेहऱ्यावर. चप्पल गिप्पल कोण पाहणार आहे? तर मित्रांनो, तर हा आजचा ब्लॉग मी इथं संपवतो आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी इंतजार करा. Bye bye.